सुखे सुळे डॉक्टर अमोल कोले रवींद्र धागेकर या विविध पक्षांचे सगळे नेते आणि महेरमध्ये गेले दोन तास आपण या ठिकाणी थांबलात ते आपण सगळे मंदिर भरले असा दिवस हा निडुकी उम्मेदवार अर्ज भरने दिवस है अर्ज भराया तुम्हें इतक उत्साहन ये आला अर्ज भर नतदार संघा मैं तुम्हें कि काम करना ये दर्शन आज तुम्हारा उपस्थिति यह सगना अनेक तास ठिकाणी तुम्हे आपष्ट संगाच मे पूय का ही दिवस मधे अनेकदा तुम्हें संपर्क साधा की संधि आम सगना मिले तो मुझे अधिक वेळ घेणार नहीं आज जच्छ है तीन गेली दा वर्ष देशात जनते फसवुकी महागाई आो बेकारो शतक आसो महिला अत्याचार आो अनेक गोष्टी आसंधी दिल्ली आश्वासन आज वस्तुस्थी ये मे जमीन आसाना सा फरक है दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगतो साधी गोष्ट आहे फिटोलच्या किमती मोदी साहेब दोन हजार चौदाला सत्तेत आले दोन हजार चौदाला डॉक्टर मनमोहन सिंग किंवा मी आणि आमच्या सरकारांनी देशाची सत्ता सोडली ट्रॉलच भाव एक रुपये लीटर होता मोदी जी आश्वासन दिया आश्वासन दिया पन्नास दिवस मधेटी कमी हो आश्वासन दिया दो हजार चौदह मधे आज तीन हज़ार सावस जाए पन्नास टक्के दर कमी होता त्यावेळेला आजचा दर एकशे सहा रुपये लिटर झाला म्हणजे आश्वासन एकाहत्तरचं पन्नास टक्के आणि वस्तुस्थिती एकशे सहा लिटर अखिव्हा घरगुती गॅस मोदींनी सांगितलं गैस का दर कैसे दा रुपये एक सिल्डर तो मैं कमी करना आज का कैसे दा नहीं तो एक हज़ार एकशे साठ जो चार से दाव एक हज़ार गोदी ने तीसरे आश्वासन दिए कि मैं रोजगार देना आणि त्यासाठी माझा जो निर्णय आहे तो दरवर्षी दोन कोटी मुलांना मी नोकऱ्या देणार दहा वर्षामध्ये नोकऱ्या कमी झाल्या आज हिंदुस्थानामध्ये जे जेवढी तरुण मुलं आहेत त्याच्यातल्या शहाऐंशी टक्के मुलं ही बेकार आहेत त्यांना नोकरी मिळत नाही अशा अनेक गोष्टी सांगता येतील याचा अर्थ आहे की शब्द द्यायचा आश्वासनं द्यायची आणि कृती उंची करायची ही जर नीती मोदींची असेल तर त्यांच्या हातामध्ये दे सत्ता द्यायची नाही हा निकाल आपल्याला घ्यावा लागेल सत्तेचा उन्मास काय असतो तो या राज्यकर्त्यांनी दाखवला आणि त्याची उदाहरणं द्यायची झाली धारकर म्हणून राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री मोदींच्या टीका केली आज आदिवासी मुख्यमंत्र्याला झारखंडच्या तुरुंगात टाकले गेले सहा महिने मुख्यमंत्री जेलमध्ये देशाची राजधानी दिल्ली तिथले मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय उत्तम प्रशासन शाळा चांगल्या हॉस्पिटल चांगले लोकांना सुविधा जास्तीत जास्त भ्रष्टाचारावर नियंत्रण केवळ केवळ मोदींच्या टीका केली आज अरविंद केजरीवालला तुरुंगामध्ये टाकलं त्याचे चार मंत्री तेही तुरुंगात आहेत पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी त्यांनी विरोध केला त्यांचे तीन मंत्री आणि आमदार आज तुरुंगामध्ये आहेत सत्ता असते ती लोकांच्या भयासाठी असते लोकशाही जगवण्याच्यासाठी असते आणि लोकशाही उद्ध्वस्त करण्याचं काम आज या ठिकाणी होत असेल तर तुमची माझी जबाबदारी आहे की या नियोजिकेमध्ये मोदी साहेबांचा आणि त्यांच्या विचाराचा चव्दर टक्के पराभव करणं हेच काम उद्यासाठी करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण तयार राहा एवढीच विनंती या ठिकाणी करतो दोनों रुपए सौ एक ए...